उन्हाळ्यामध्ये किंवा तुमच्याकडे पालेभाजी नसेल तर अशा प्रकारे चमचमीत असं भज्यांचं पिठलं नक्की तयार करून बघा. पिठल्यासोबत छान असे गरमागरम फुलके किंवा भाकरी. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. झणझणीत आणि चटकदार जेवणाच्या रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. सर्वप्रथम भज्यांचे पिठलं तयार करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे बेसन पिठापासून भजे तयार करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण साधी भजी तयार करतो त्याप्रमाणे चिमटीभर सोडा टाकून अशा प्रकारे भजे तळून घ्यायचे आहे. पिठल्यामध्ये गाठी होऊ नये, पिठलं अगदी छान असं प्लेन तयार होण्यासाठी एक वाटी बेसन पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलं. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, 2 मोठे कांदे, तळून घेतलेले भजे आणि हिरवीगार कोथिंबीर. फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद आणि बारीक कापून घेतलेला लसूण. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही वापरू शकतात. पिठल्यासाठी कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्या. फोडणीमध्ये मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर कांदासुद्धा हळद टाकून परतून घ्यायचा. पिठल्यामध्ये भरपूर कांदा वापरला तर पिठलं अगदी स्वादिष्ट आणि चटकदार लागतं. तुम्हाला जर मिरचीचे तुकडे वापरायचे नसतील तर तुम्ही मिक्सरमध्ये मिरची वाटून टाकली तरी छान अशी चटकदार पिठलं तयार होतं. फोडणीमध्ये कांदा परतून घेताना एक चमचाभर हळद आणि मीठ टाकलं म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यावा, म्हणजे पिठल्यामध्ये कांद्याचा कच्चवटपणा लागत नाही. तुम्हाला जर जेवणासोबत भाकरी किंवा चपाती खायची इच्छा नसेल तर अशा तयार केलेल्या पिठल्यासोबत भात अगदी अप्रतिम लागतो. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये कांदा छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून पाण्याला उकळी देऊन घेणार आहे. पिठल्याच्या फोडणीच्या पाण्याला उकळी येण्यापूर्वी आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं पाणी यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठलं छान असं प्लेन तयार होतं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून सर्व मिश्रण एकसारखं मिक्स करत राहावं. पिठल्यासाठी सारण तुम्हाला पातळ वाटत असेल, परंतु ज्यावेळेस पिठलं गरम होईल आणि त्याला उकळी यायला सुरुवात होते त्यावेळेस ते घट्ट होत जातं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पिठलं एकसारखं मिक्स करत राहावं. बघा, अशा प्रकारे छान असं प्लेन पिठलं तयार झालेलं आहे. पिठलं जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये पाणी टाकावं. पिठल्याला उकळी आल्यानंतर ते छान असं घट्ट तयार होतं. आपण त्यामध्ये भजी टाकणार आहेत, त्यामुळे भजे त्यामधील पाणी शोषून घेतात आणि पिठलं घट्ट तयार होतं. तयार झालेल्या पिठल्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर आणि तयार केलेले भजी मिक्स करावी. 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून पिठल्याला वाफ देऊन घ्या.
भजी टाकताना पिठलं उकडत असतानाच त्यामध्ये भजी टाकावी, म्हणजे पिठल्यामध्ये असलेलं पाणी भजे शोषून घेतात आणि भजीसुद्धा छान असे मऊ सॉफ्ट तयार होतात. पिठलं तयार झाल्यानंतर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडं मीठ आणि गरम पाणी टाकावं. चला तर मग तुम्ही सुद्धा भाजी काय करू सुचत नसेल तर अशा प्रकारे चमचमीत आणि चटकदार असं पिठलं नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन आणि चटकदार रेसिपीसोबत. तोपर्यंत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.